मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, येत्या सतरा तारखेला भव्यदिव्य असं जयंत केसरी मैदान आयोजित केलं आहे. त्या मैदानात प्रथम क्रमांकाचे बक्षीस one B H K flat आहे. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर या मैदानात येणार असून त्याचा पायरा कोण असेल यावर आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, राजधानी एक्सप्रेस बलमा आणि शेवाळे आबांचा बावऱ्या या दोघांपैकी एक पायरा नक्कीच असणार आहे. कारण बलमा आणि बावऱ्यासोबत जेव्हा पण बकासूरची गाडी कायम पळते तेव्हा कायम गुलालात असते. पाठीमागे वडकीच्या मैदानात बावऱ्याबरोबर बकासूरने एक नंबर केला होता आणि अंगापूरच्या मैदानात बलमासोबत एक नंबर केला होता. खूप कमी वेळा ही गाडी पळते, मात्र जेव्हा पण पळते गुलालात राहते. त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या मैदानासाठी पायरासुद्धा मोठाच असणार आहे आणि या दोघांपैकी एक जण फिक्स असणार आहे. तेव्हा तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये.